निवडणूक आता हरलेलो आहोत, आपला पराभव झाला.
मी कुठं हरलेलो आहे?
पण
कोण जनतेच्या मनातून मी हारलेलो नाही. ते 2-3 फॅक्टर जे आलेले आहे त्या फॅक्टरचा प्रभाव माझ्यावर पडला आहे. नाही बघा, माझे मागेही मला माझा आता 72,000 मतदान मला भेटलं आहे आणि मी काही काही पैसे खर्च करून ते मतदान मला भेटलेलं नाही, ते व्यक्तिगत माझ्या मतदान आहे. आणि काँग्रेसचा वोट बँक जे असते ते सोबतच नव्हता. आणि दुसरा पैशाचा पाऊस जे पडला एक, दुसरा जे ध्रुवीकरण झाला दोन, तिसरा गुंडागर्दी दादागिरी जी झाली, ते फॅक्टर आहे. आणि मी लोकाचा मनाचा आमदार मी आताही आहे. मी जिथं जातो लोक म्हणतात की असं कसं झालं, ठीक आहे, जे गेला त्याच्यावर काही बोलायचं नाही.
फॅक्टर कुठले चालले मग, असं काय फॅक्टर होता?
हे पैशाचा फॅक्टर फार मोठ्या प्रमाणात चालला. म्हणजे या अगोदर असं वाटत होतं की सलममध्येच पैसे वाटतात, असं नाही. प्रत्येक गावात जिथं मी काम केलं, जसं कडवंची गाव, तिथं मी पूल आणि जेवढं प्रचंड काम केलेलं आहे, सर्वात जास्त पैसे तिथले जे सामनगाव, जे आग्रल असेल, जिथं जिथं मी काम केलं तिथं, आणि ज्या ज्या कॉलनीमध्ये मी काम केलं, ज्या ज्या भागात माझे नगरसेवक काम, तिथं तिथं पैशाचा पाऊसच पडला हो. असं आणि चांगले चांगले लोकांना पैसे दिले त्यांनी, चांगले चांगले लोकांनी, म्हणजे एज्युकेटेड लोक पासून पाच एज्युकेटेड लोक सोडून बाकी जे लोक आहेत सर्वांनी पैसे घेतले त्यात.
हा जो फॅक्टर आहे पुढं किती घातक ठरणार आहे?
आता काय काय करू शकतात त्याला? आता हे बघा, त्या फॅक्टरबद्दल आता पुढं लोकशाही राहणार की नाही राहणार, जर असं झालं तर मग अदानी अंबानी हेच देशाचे पंतप्रधान होईल, जर असंच फॅक्टर चाललं तर.
पैशाचा एक फॅक्टर झाला, दुसरा एक कटिंगे बटिंगे असा एक फॅक्टर चालला होता.
कटिंग बटिंग याचा फटका फार झालेला आहे. आणि माझा जे उमेदवार होता पेनचा, तो निवडून येईल निवडून येईल असं एक एक प्रकारचं वातावरण जे तयार केलं, त्यामुळं जे बिझनेस कमिटी आहे, जे नेहमी माझ्यासोबत आहे, ते पण यावेळी आमच्या विरोधात मतदान केलं.
आता काय आता चर्चा सुरू झाली गावात की जे आपल्याला विरोध झाला किंवा आपल्याला आपल्या सोबत नव्हते व्यापारी, MIDC, आता त्या लोकांचं काय म्हणणं आहे?
त्यांना असं डाऊटफुल होतं की पेन निघेल आणि पेनचं मतदान 80-90 हजार असं जे नॅरेटिव्ह सेट केला होता. आणि जेव्हा मतदान त्यांना 31,000 पडले, तर दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये जेव्हा आला तेव्हा त्यांना एकदम शॉक लागला. आता माझ्या कॉलनीचंही मी उदाहरण देतो, मी नाव सांगत नाही, आमचे गृहस्थ आहे, मी नाव सांगत नाही. ज्या दिवशी मी पडल्यानंतर पेपरमध्ये आले ते गृहस्थ मला, आपला हे आमचा जे हनुमान मंदिर आहे मी दर्शनाला जातो, ते पण तिकडे आले आणि ते डोक्यावर हात ठेवला मला, मला काय झालं तुम्हाला? अरे बोले आम्ही तर पेनवाला 90,000 घेऊन निवडून येणार म्हणून आम्ही सर्व धनुष्यबाणला मारलं माझ्या घरात, पण तो फक्त 31,000 आहे. मी त्यांना सांगितलं की पेन ज्या समाजातून येतो त्यांचं मतदान फक्त 54,000 आहे आणि त्यात 4,000 नाही 50 आहे. 80% पडलं तर 40,000, 40,000मध्ये कोणी निवडून येत नाही. निवडून येण्यासाठी 80 ते 90,000. ते नॅरेटिव्ह सेट केला ना, ते लोकांमध्ये आता लोकांना वाटत होतं की आपण चुकीचा काम केलेलं आहे आणि एक चांगला माणसाला आपण पाडलो.
मुस्लिम समाजाची दिशाभूल करण्यात आली का असं वाटतं का?
आता माझ्यापेक्षा तुम्हालाही माहिती आहे ना, त्यांचे लोक सांगत होते ना 90,000 आपण होत आहे, 90,000 आपण किसकी, असं तुम्ही जे बघितलं तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त तुम्हालाही माहिती आहे पत्रकार लोकांना की जे नेरेटिव्ह सेट दोन्हीकडून झालेलं आहे आणि म्हणजे शिवसेनाकडून पण तसं झालं आहे आणि पेनकडून तसंच झालेलं आहे.
आता आपण पराभूत झालात, आपल्या कार्यकर्त्यांना आपण काय संदेश देणार आणि त्यांचा उत्साह कसा व्हावा?
बघा, कार्यकर्त्यांना हे माहित आहे की आम्ही इलेक्शन हारलो पण हिंमत हारलेला नाही. आणि प्रत्येक माणूस पडला यायचं, मला सांगा ना, राजेश टोपे नाही पडला, रावसाहेब दानवे नाही पडला, की सर्व पडले. पडल्यानंतर पुन्हा जोमाने काम करावं लागतं. आता पडलो म्हणजे साफ झालो असं नसतं.
तुम्ही खूप शेरोशायरी करता, अशा या प्रसंगी आपण काय एक शेर देणार?
मी त्या लोकांना सांगू इच्छितो ज्या लोकांना या नॅरेटिव्ह सेट केलं, नॅरेटिव्ह सेट केला आणि ज्यांच्याकडून चुका झाली त्याबद्दल एकच सांगतो, छोड़ जाने को जब कहता है तो जाने दो, छोड़ जाने को कहता है तो जाने दो, जान थोड़ी है, अरे धुआं है धुआं, आसमान थोड़ी है, लगेगी आग तो सभी सभी आएंगे जग में, या हमारा अकेले का मकान थोड़ी है.
आपला एक डायलॉग होता, फेमस डायलॉग होता, 50 खोके एकदम ओके. शेवटी 50 खोके एकदम ओके झालेले आहेत.
50 खोके विजयी झाला.
तो डायलॉग खरा झाला.
50 खोकेने 70 खोके झाले आहेत. मला जे वाटते 70 खोके वाटप झाले आणि 70 खोक्याचा विजय झाला. तो शेर जरा वापस सुना मेरे.
आमदार साहेब, निवडणूक झाली, शांतता झाली, आता परत आपण कामाला लागला. आता आपले प्रथम काम काय असणार?
मग आता प्रथम आपला जे मी जे काम हातात घेतलं, एकतर लोकांना भेटीगाठी करणे, एक कार्यकर्त्यांमध्ये नवा संचार करण्यासाठी भेटीगाठी, आणि जे रखडलेले प्रश्न आहेत, जसं मेडिकल कॉलेजचा उद्घाटन झाला, आता त्याचं बांधकाम सुरू झाला पाहिजे, याच्या मागे मी लागणार आहे.
JALNA शहराचा पाण्याचा जे प्रश्न आहे त्यासाठी आम्ही पुन्हा प्रयत्न करणार आहे. आणि जे पेंडिंग काम आहे, मीन्स फार मोठे, जसा मी नेहमी म्हणतो की JALNA शहराचे जे स्टेडियमचं एक काम सुरू झालं, आणखीन एक स्टेडियम पाहिजे, त्याच्यासाठी मागे लागणार आहे. आता लोक म्हणतात माझी आहे सरकारने सत्ताने, पण लोकतंत्रमध्ये काही आम्हाला पण अधिकार दिलेले आहे. आंदोलन करणे, एजिटेशन करणे, उपोषण करणे, यामुळे पण प्रश्न सुटणार आणि आम्ही करणार आहे ते सर्व.
आता यानंतर नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद याच्या निवडणूक आहे.
मग ठीक आहे ना, तशी रणनीती आम्ही करतोय. सध्या महानगरपालिकाची तयारी आमची सुरू झालेली आहे आणि आमचे जेवढे नगरसेवक आहेत त्यांच्यासोबत एक बैठक झालेली आहे आणि आता नवीन वार्ड रचना काय होणार ते बघूनच आम्ही पुढचं पाऊल ठेवणार आहे.
महापौर जो पहिला होणार आहे त्यावरती प्रतिस्पर्धी पण दावा लावतायत. आपलं काय?
जोपर्यंत रिझर्वेशन काय होत नाही, जोपर्यंत रिझर्वेशन निघत नाही त्याच्यावर भाष्य करणे हे मी योग्य समजत नाही. जोपर्यंत रिझर्वेशन होईल, जेव्हा रिझर्वेशन येईल तेव्हा त्याच्यावर भाष्य करू ना.
काही पार्टीने, जसं वंचित बहुजन आघाडीने सांगितलं, त्यांनी पण जाहीर केलं होतं की पहिला महापौर हा मुस्लिमांचा असतो. आपल्याकडून काय असं काय आहे का?
तर मी काय म्हणतो, जोपर्यंत रिझर्वेशन ओपन होत नाही तोपर्यंत मी त्यात बोलणे चुकीची पद्धत आहे.
तर जे प्रलंबित प्रश्न आहेत, आता मेडिकल कॉलेज सुरू तर झालंय पण ते वेगात सुरू कधी होणार, त्यासाठी आपलं काय असणार?
नाही, आता मेडिकल कॉलेजचे 100 विद्यार्थी सध्या आलेले आहे आणि त्यांचा स्टडी स्टार्ट झालेला आहे, पहिला बॅच स्टार्ट झालेला आहे. राहिला बांधकामाचा, त्याचा टेंडर झालेला आहे, त्याचं उद्घाटन झालं, तर ते होणारच आहे.
काही विषयामध्ये आपले आता अभ्यास असा झालेला आहे, पाणी पुरवठ्यामध्ये PhD झाल्यासारखा तुमचा अभ्यास आहे, TMT, MLT हे ज्या गोष्टी आहेत ह्या प्रतिस्पर्ध्याला अभ्यास करावा लागणार.
MLA <laughs> आता बघ, ते जे लोकांना जी योग्यता असतात त्यावर डिपेंड असतात. आपण ज्या लोकांनी योग्यता नाही त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही.
आता आपण आपला पराभव झालेला आहे, आता आपला म्हणजे पुढचं काय दिशा असणार आहे, आपला पराभव कशामुळे झाला असं होऊ शकतो किंवा मशीन काय असते आपलं कशावर?
EVM मशीनबद्दल आम्हाला पार्टीकडून आलेलं आहे आणि EVM मशीनबद्दल न्यायालयीन लढाई आम्ही लढणार आहे. कारण मी काही काही भागात जिथं माझे नगरसेवक असताना मला तिथं मायनस झालो तर मला थोडं EVM मशीनवर पण शंका येते आणि त्यासाठी मी न्यायालयीन लढाई लढणार आहे.